पावसाळ्यात ना अशा चमचमीत झणझणीत उसळी जरा बऱ्यो लागतात हो. आज मी करतोय पांढऱ्या वाटाण्याची उसळ. एक पॅन कुकर घेतलंय, त्याच्यात घातलंय तेल, फोडणीक घातलंय मोहरी आणि हिंग, कढीपत्तो. व्यवस्थित फोडणी झाल्यावर बारीक चिरून कांदो, तो परतून झाल्यावर बारीक चिरून टोमॅटो, आल्या लसणाची पेस्ट, सगळा व्यवस्थित परतून घ्यायचा. वरसून घातलंय हळद, गरम मसालो. मस्त सगळा व्यवस्थित परतला की त्याच्यात उभो चिरून बटाटो घातलं एक आणि भिजवलेले पांढरे वाटाणे, सगळा व्यवस्थित मिक्स करायचा. मस्त उसळ लागतं, अशी करून बघा. त्याच्यात जरा धगधगीत पाणी, चवीपुरता मीठ. मस्त व्यवस्थित ढवळून झाली की तीन शिट्यो काढून घ्यावा, म्हणजे सम शिजान येता. व्यवस्थित शिजली की त्याका एक दोन चमचे कांद्या खोबऱ्याचा वाटप घाला आणि वरसून उकळी काढा. किंचितसो होयो तर गूळ घाला, म्हणजे चव अप्रतिम येता. अशी करून बघा. मस्त उकाळली की त्याच्यावर कोथिंबीर घाला. अशी करा, खावा, आवडतली तुमका. आणि आवडल्यास पटकन माझा चॅनल सबस्क्राईब करा.